जेसीबीच्या बकेटला धडकून रामपूरवाडी येथील तरुण जागीच ठार. मोटरसायकलवरून आरेवाडीतून कवठे महांकाळकडे येत असताना रस्त्यामध्ये जेसीबीच्या बकेटची धडक बसून रामपूरवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील बिरुदेव बंडगर हा तरुण जागीच ठार झाला आहे. सदरची घटना काल मंगळवारी 4 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. रामपूरवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील बिरुदेव बंडगर हे आरेवाडीला गेले होते. आरेवाडीतून कवठे महांकाळकडे येत असताना सरकारी रुग्णालयाजवळ रस्त्यामध्ये जेसीबी आडवा उभारून काम करत होता असे समजते. या दरम्यान बिरुदेव बंडगर हे मोटरसायकलवरून येत असताना जेसीबीवरील ऑपरेटरने रस्त्याकडे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाकडे न पाहता अचानकपणे जेसीबीचा बूम वेगाने फिरविला. त्यामुळे मोटरसायकलवरून येणाऱ्या बिरुदेव बंडगर यांच्या डोक्याला जोरदार जेसीबीच्या बकेटचा मार बसला. गंभीर जखमी होऊन बंडगर यांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघात झाल्यानंतर जेसीबीवरील चालक फरार झाल्याचे समजते. घटनेची माहिती समजताच कवठेमहांकाळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठे महांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. या घटनेचा अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.